अहो आता रघुनाथ शेठला बोलू द्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला का एक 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 मिनिट.
हा दिलीप शेठ बोला बोला. हो दिलीप शेठला फोन द्या.
अहो मी एक मी लेखी अर्ज दिला, लेखी अर्ज दिला होता.
बरं संदीप शेठ, हा बरं द्या. बोला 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 संदीप शेठ.
त्या संदर्भात लेखी अर्ज दिला होता मार्केट कमिटीला 28 तारखेला.
हा
ओतूरची बाजार समितीच्या समोर दस्तान खुर्द देवस्थानची जी जागा बाजार समितीने खरेदी केलेली आहे तिची मार्केट समितीचा ताबा आहे का, तिचे मार्केट समितीचं नाव आहे का, असे मी प्रश्न विचारले होते.
हो हो
त्याचं उत्तर मला ऐका, मला त्याचं उत्तर मिळाले. परंतु आज रोजी बाजार समितीचा आपण ताबा असा दाखवतो इथं, आपण जे पीक नोंद असती त्याच्यामध्ये 2023 22-23 मध्ये आपण मार्केट समितीने सोयाबीन पेरले असं त्याच्यात तुमची पीक नोंद झालेली आहे. तर किती रुपयाचं सोयाबीन आपल्या मार्केट कमिटीला विक्री केली, तरी पण आता जे मार्केट कमिटीच्या एंट्रीला जे तिथं गाळे दिसतात, पत्र्याचे शेड दिसतात, ते बाजार समितीने भाड्याने दिलेले आहेत का ते अतिक्रमण आहे? मग जर ते बाजार समितीच्या मालकीची जागा असेल तर त्याचा मालक कोण, याचा खुलासा व्हावा आणि त्या सोयाबीनचे किती रुपये झाले तेवढं एक सांगावं.
देतो खुलासा करतो. आता संदीप शेठ ऐका, संदीप शेठ सामाजिक कार्यकर्ते, त्यांना सगळं माहिती आहे, परंतु त्याचा खुलासा मी करतो. तिथे जागा मीच माझ्या कारकिर्दीमध्ये आदरणीय अजित पवार साहेब, अतुल शेठ, वल्लभ शेठ होते, त्यांना सांगून एक मिनिट, नाही नाही त्यांचा असं त्यांना मान दिला पाहिजे होतो, देतो ते आढळराव दादांनी मदत केली, अमोल कोल्हे ते करतो. त्या काळात ती अक्वायर केली अवॉर्ड गव्हर्नमेंटकडून. तिथे ती वक्फ बोर्डाची जमीन होती, ऐका, वक्फ बोर्डाची जमीन होती, त्याला अवॉर्ड झाले कलेक्टरचं, मार्केट कमिटीला ताबा नोटीस झाली, ताबा आपल्याला मिळालेला आहे. परंतु ज्या तुम्ही म्हणता शेड वगैरे टपऱ्या, त्या काही माझ्या मुस्लिम बांधवांच्या आहेत पूर्वीच्या, ते म्हणतात आमच्या आहेत. आणि त्याच्यानंतर वक्फ बोर्डाचे काही लोक, आम्ही वक्फ आमचं जिवंत आहे तो खरं एक्सपायर झालेत, ऐका. त्यानंतर ते हायकोर्टात गेले, हायकोर्टात 2 पिटिशन दाखल केले, दोन्ही पिटिशन डिसमिस झाले, कारण कलेक्टरने अवॉर्ड केले, ताबापती दिली, डिसमिस झाले. मग ते वक्फ बोर्डात गेले, वक्फ बोर्डाने त्याला स्टे दिलाय, स्टेटस को दिलाय. त्यामुळे मार्केट कमिटीच्या ताब्यात जमीन असली तरी त्याच्यामध्ये आपण हे करू शकत नाही. आणि त्या जागा, हो थांबा जरा, त्या जागा बरं का, नाही यांना म्हणतो थांबा, तसं नाही, तर त्या जागा ज्या आहेत आपण तिथं कोणाला शेड दिल्या नाही, त्या मुस्लिम बांधवांच्या आहेत, त्यांच्याशी करणार ताबा आपला आहे, परंतु स्टेटस कोची ऑर्डर हायकोर्ट वक्फ बोर्डाची आहे. 2 रिट पिटिशनचा निकाल आपल्यासारखा लागलाय, ताब्यात आपला आहे, तर तिथे त्याप्रमाणे करणार. ही ऑनलाईनची चूक वगैरे सोयाबीन नाही, मी कशाला सांगू तिथं काय करायचं का, मला सोयाबीन चुकीचं आहे, पण जाऊ द्या ना हो, मार्केट कमिटीच्या ताब्यात एवढं तर वय वाटता लागली ना संदीप शेठ, सोयाबीन नाही तुम्ही बघा तिथं.